नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण घरच्या घरी आणि मार्केटपेक्षाही भारी मस्त चविष्ट असा पावभाजी मसाला बनवणार आहोत. या पावभाजी मसाल्याने जेव्हा तुम्ही पावभाजी बनवाल तेव्हा तुमची पावभाजी ठेलेवाल्याच्या पेक्षाही चविष्ट होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पावभाजी मसाला करण्यासाठी बघा या चमच्याने सगळं साहित्य इथे मी मोजून घेतलं आहे. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये पोहे खाण्याचा रेग्युलर असा चमचा असतोच. तर सहा चमचे धने घेतले आहेत, दोन चमचे जिरे, तीन चमचे बडीसोप घेतली आहे आणि तीन मोठ्या विलायची, जी मसाला वेलची असते ती तीन वेलच्या घेतल्या आहेत. इथे दोन ते तीन चक्री फूल आपल्याला घ्यायचे आहेत आणि पंधरा लवंगा, एक एक इंचाचे तीन ते चार दालचिनीचे तुकडे घेतले आहेत आणि एक इंच सुंठ. तर बघा आता एकदम स्लो गॅसवरती हे सगळे मसाले आपल्याला थोडेसे गरम करायचे आहेत. हे मसाले खूप जास्त भाजायचे नाहीत, फक्त हे मसाले व्यवस्थित बारीक करता येतील अशा पद्धतीने आपल्याला गरम करायचे आहेत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवरच हे मसाले आपण व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत. बघा तर आता हे मसाले थोडेसे गरम झाले की यामध्ये पाच ते सहा तेजपान टाकायचे आहेत. तर तेजपत्त्याचे अशा पद्धतीने तुकडे करून टाकूया. आणि त्यानंतर इथे मी दहा लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. तुमच्याकडे जर काश्मीरी लाल मिरची असेल तर दहाच्या ऐवजी पंधरा घाला. आता तेजपत्ता आणि लाल सुक्या मिरच्यासुद्धा आपल्याला हलक्याशा अशा भाजून घ्यायच्या आहेत. तेजपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या हलक्याशा भाजून झाल्या की आता गॅस बंद करायचा आहे. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत दोन चमचे कसुरी मेथी. हे सगळे मसाले गरम आहेत, तर या गरम मसाल्यासोबतच ही कसुरी मेथी व्यवस्थित अशी भाजली जाते. बघा आता सगळे मसाले व्यवस्थित भाजून झाले की हे थंड करायचे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. तर बघा सगळे मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. आता यामध्ये एक चमचा हिंग, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा साधं मीठ आणि एक चमचा काळं मीठ. आपण जे चाटसाठी जे मीठ वापरतो ते मीठ टाकायचं आहे आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा हळद. आणि बघा आता मिक्सरवरती एकदम फाईन अशी पावडर या मसाल्याची करून घ्यायची. तर बघा मिक्सरवरती अशा पद्धतीने एकदम बारीकसर असे हे मसाले वाटून घेतले आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असा पावभाजी मसाला घरच्या घरी तयार आहे. आणि याचा सुगंध तर इतका जबरदस्त येतोय ना, मार्केटमधून आपण जेव्हा पावभाजी मसाला आणतो त्यापेक्षाही खूपच टेस्टी आणि अगदी खूप कमी खर्चामध्ये हा पावभाजी मसाला तयार होतो. आणि या मसाल्यापासून जेव्हा आपण पावभाजी बनवतो ती पावभाजीसुद्धा ठेलेवाल्याच्या पावभाजीपेक्षाही जास्त टेस्टी होते.
एका कोरड्या आणि हवाबंद बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवा. एक तीन ते चार महिन्यापर्यंत हा मसाला चांगला राहतो, अजिबातही खराब होत नाही. तर तुम्हाला आजची ही पावभाजी मसाल्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.